ओम शांती. 29 मार्च 1982. या मुरलीचं नाव आहे खरा वैष्णव म्हणजे नेहमी गुणग्राहक. आज बाप दादा प्रत्येक श्रेष्ठ आत्म्याच्या श्रेष्ठ गुणांची माळ बनवत होते, कारण बापदादांना माहीत आहे की श्रेष्ठ बापाच्या प्रत्येक श्रेष्ठ मुलाची आपली आपली विशेषता आहे. आपल्या आपल्या गुणांच्या आधारावर संगमयुगामध्ये श्रेष्ठ प्रारब्ध मुलं घेत आहेत. बाप दादा आज विशेष प्यादे ग्रुपच्या मुलांना पाहत होते. पुरुषार्थाच्या हिशोबाने लास्ट ग्रुप आहे, पण तरीही त्यांच्यामध्येही बाबांचे बनण्याची विशेषता आहे. परमात्म संतान आणि गुण नाही असे होऊ शकत नाही. त्याच गुणाच्या आधारावर ब्राह्मण जीवनात आहेत. त्याच गुणाने बाबांचे बनविले, त्याच गुणाने प्रभू पसंत बनले. जर कोणाचा अवगुण वा कमजोरी धारण करता, याचा अर्थ अशुद्ध जेवण जेवत आहात, खरे वैष्णव नाही. नेहमी गुणग्रहण करणारे गुणमूर्त बना. ज्ञानाच्या आधारावर एखाद्याची कमजोरी समजूनही घेता. ज्ञान हाच लाईट आणि माईट आहे असेही म्हणतात. रस्ता दाखवणारा प्रकाश आणि शक्ती. जरी ज्ञानाच्या शक्तीने कमजोरी समजली तरी तिला भस्म केले का? ज्ञान कार्यात आणले नाही तर काय उपयोग? असे जाणण्यापेक्षा न जाणणारेच चांगले.
बुद्धीमध्ये थोडा जरी कचरा असला तरी बाबांची आठवण टिकणार नाही, प्राप्ती होणार नाही. दुसऱ्याचे अवगुणाचे वर्णन करणे म्हणजे स्वतःही परचिंतनच्या अवगुणच्या वशीभूत होणे. याचा अर्थ असा होतो की समावण्याची शक्ती कमी आहे. कोणत्याही आत्म्याचे गुण पहा. कोणाचे कार्य मर्यादेच्या विरुद्ध असतीलही, पण स्वतः वकील आणि जज बनू नका. भाऊ-भाऊचे नाते विसरू नका. जितके जमेल तितके शुभ भावनेने इशारा द्या. आपल्या मनातही ठेवू नका आणि दुसऱ्यांनाही मनमनाभव होण्यामध्ये विघ्नरूप बनू नका. नेहमी स्वतःला अशुद्धीपासून दूर ठेवा. मनामध्ये, वाणीमध्ये, कर्ममध्ये वा संबंध संपर्कात अशुद्धी ठेवू नका. संगमयुगाच्या श्रेष्ठ प्राप्तीपासून दूर व्हाल. वेळ निघून गेल्यावर घ्यायचं होतं या रांगेत उभे राहावे लागेल. प्राप्ती स्वरूपच्या रांगेत राहणार नाही. शुभचिंतक बना. कोणत्याही प्रकारच्या विकारांच्या वशीभूत होऊन मीच हुशार आहे असे दाखवू नका. कर्माची गती लक्षात असू द्या. अशा वेळी कोणी असेही म्हणतात, आता प्रत्यक्ष फळ घेऊन घ्या, भविष्यात पाहून घेऊ. पण प्रत्यक्ष फळ अतिंद्रिय सुख नेहमीसाठी आहे, अल्पकाळासाठी नाही. मनातून प्रसन्नता वा संतुष्टता अनुभवता येणार नाही. नेहमी असे लक्ष ठेवा की मी जे कर्म करतो ते प्रभू पसंत कर्म आहे का? बाबांनी तुम्हाला पसंत केलं तर मुलांचे काम आहे प्रत्येक कर्म बाप पसंत, प्रभू पसंत करणे.
जसे बाबा गुणांची माळ गळ्यात घालतात तसे गुणांची माळ घाला, रत्नांची माळ घाला. बापदादा म्हणतात, जर बाप सर्व संबंधांनी आपला बनला तर बाबांची सोबत नेहमी पाहिजे. कितीही मोठी परिस्थिती असो, पहाड असो, बाबांच्या बरोबर उंचावर उडत राहिले तर थांबावं लागणार नाही. झोक्यावरून कधीच उतरू नका. बाप दादा प्रत्येक मुलाला कुलदीपक नंबर 1 पाहतात. श्रेष्ठ ते श्रेष्ठ बापाची मुलं. मातीत खेळण्यापेक्षा अतिंद्रिय सुखाच्या झोक्यात खेळा, झोका घ्या. बिंदू बनून बिंदू बापासोबत उडून जा. जसे मंदिराचे वातावरण दुरूनच आकर्षित करते, असेच बाबांच्या आठवणीचा सुगंध वातावरणात असा पसरवा की आत्मा दुरूनच आकर्षित झाल्या पाहिजे की हे कोणते विशेष स्थान आहे. नेहमी यादच्या शक्तीने स्वतःला पुढे न्या आणि वायुमंडलही शक्तिशाली बनवा. सेवा केंद्राचे वातावरण असे पाहिजे की सर्व आत्मा आकर्षित झाल्या पाहिजेत. सेवा वाणीने मनसाने करा. प्रत्येकाला वाटले पाहिजे की मला वातावरणाला शक्तिशाली बनवायचे आहे, माझी जबाबदारी आहे. असे लक्ष असेल तर सेवेमध्ये वृद्धीचे लक्षण दिसतील. बापदादा म्हणतात, सगळेच येणार आहेत, पण कोणी सरळ येतात, कोणी चक्कर लावून भटकल्यावर येतात. तुम्ही जागती ज्योती बनून बसाल तर परवाने आपोआपच येतील. वानप्रस्थी लोक स्वतःला अनुभवी समजतात. त्यांना अनुभवाचा अभिमान असतो.
म्हणून त्यांची सेवा करताना वेळ देऊन मैत्रीच्या नात्याने स्नेहमिलन करा. मैत्रीच्या नात्याने त्यांना भेटा, त्यांची गोष्ट ऐका, म्हणजे त्यांना वाटेल आपला मान ठेवतात. कोणालाही जवळ आणण्यासाठी त्यांच्या विशेषतांचे वर्णन करा, मग आपला अनुभव सांगा. त्यांना मैत्रीच्या नात्याने सहयोगी बनवून बोलवा. ओम शांती.